नांदेडच्या अर्धापुरातील चेनापूर तांडा इथं 70 ते 75 जणांना पाण्यातून विषबाधा झाली. लोकांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास जाणवत होता. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांच्यासह आरोग्य पथकाच्या वतीनं रुग्णांवर उपचार सुरू आहेत. गावातील विषबाधा झालेल्या सर्व लोकांची प्रकृती सध्या स्थिर आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांनी ही माहिती दिली आहे. आज दिवसभर आरोग्य विभागाच्या पथकाच्या वतीनं सर्वेक्षण केलं जाणार आहे. पाण्याचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवले जाणार आहे. अधिकचे तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी राजीव गिरी आपल्यासोबत आहेत. राजीव.
विक्रांत, चेनापूर तांडा या गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी केवळ विहिरीचा सोर्स आहे. त्या विहिरीचं पाणी प्यायल्यामुळे गावातील साधारणतः 70 ते 75 लोकांना जुलाब आणि मळमळ, उलट्या असा त्रास झालेला आहे. हा प्रकार घडताच जिल्हा आरोग्य विभागाचं पथक तिथे पोहोचलं आणि गावातच गावकऱ्यांना उपचार दिलेले आहेत. सध्या सगळ्या विषबाधाग्रस्त गावकऱ्यांची प्रकृती जी आहे ती स्थिर आहे आणि ही विषबाधा नेमकी कशामुळे झाली, दूषित पाण्यामुळे झाली की अन्य कोणत्या कारणामुळे, याचा शोध घेणं आता सुरू आहे. मात्र ऐन दिवाळीत ही घटना घडल्याने आरोग्य विभाग खडबडून जागा झालेला आहे आणि आरोग्य विभागाचं पथक या गावात सध्या तळ ठोकून आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद राजीव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.